नमस्कार आ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहोत कवठेमहांकाळमधील अ, बागायतदार अ, विनोद तेली यांच्या प्लॉटवर. यांचं एस एस ही व्हरायटी असून ह्या बागेला आज सहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यांनी कृषीटेकची भरपूर उत्पादन वापरलेले आहेत आणि एक समान फुटीसाठी त्यांनी आपल्या या अ, बागेमध्ये पेस्टमध्ये अ, वृद्धी ह्या प्रोडक्टचा वापर केलेला असून आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला हे त्याच त्यांच्या तोंडून ऐकूया.
हां, वृद्धी वापरली.
सर, आपण हे वृद्धी वापरलं, त्यामुळे वृद्धीचा वापराचा एक समान फूट झाली.
हां, एक समान एक समान फुटी चांगली होण्यासाठी.
आपण ह्या बागेमध्ये बघू शकता, ह्या टोटल सगळ्या बागेला एक समान फूट झालेलं आहे. त्याच पद्ध पद्धतीने त्यांनी अं, अकराव्या ते बाराव्या दिवशी अं, गोळीगडाचं प्रमाण कमी येण्यासाठी K C P P O K C P P O आणि ग्रोस्टीम ह्या दोन प्रोडक्टचा देखील वापर केलेला आहे.
K C P P वापरले. हां, होय होय
आणि त्यानंतर त्यांनी अं, चौदाव्या ते पंधराव्या दिवशी अं, डावणी व भुरीचा अं, प्रादुर्भाव कमी होण्यासाठी डावणी पॉस अं, ह्या प्रोडक्टचा वापरलेला आहे.
दोन पैसे वापरलेला
आणि यानंतर एकविसाव्या दिवशी घडाची साईज, लांबी व पाकळ्या सुट्या होण्यासाठी आपण बघू शकता ह्या घडाचं साईज, लांबी व पाकळ्या सुन्या सुट्ट्या होण्यासाठी ग्रोस्टीम या प्रोडक्टचा वापर केलेला आहे.
मोठा घे
आज या प्लॉटला टोटल तीस दिवस छाटणी करून तीस बत्तीस ते बत्तीस दिवस झालेले आहेत.
एक
याचबरोबर यांनी या प्लॉटसाठी पांढऱ्या मुळाच्या वाढीसाठी कृषीटेकचे फ्लोरा हे देखील उत्पादन वापरलेलं आहे.
संवर्धन.
आणि यानंतर त्यांनी अ, व स्फुरद अपटेक करण्यासाठी, बागेमधला स्फुरद अपटेक करण्यासाठी, अ, जमिनीतला स्फुरद अपटेक करण्यासाठी त्यांनी अ, अ, मायक्रोजा हे देखील उत्पादन आपले कृषीटेकचं वापरलेलं आहे.
संवर्धन
याचबरोबर अ, सेंद्रिय खतामध्ये बागची छाटणी करण्यापूर्वी त्यांनी संवर्धन या देखील प्रोडक्टचा वापर केलेला आहे.
वापर केला आहे.
एकंदरीत अ, त्यांना संवर्धनचा रिझल्ट कसं काय?
होय, चांगला एकदम बेस्ट आहे एकदम.
आणि ह्या संवर्धन खतामध्ये सर्व प्रकारच्या पेंडी असून अ, सेंद्रिय प्रमाण जा- प्रमाण जास्त आहे. धन्यवाद.